नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गहू, लसूण आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या बाजारातील चढउतार कायम आहेत. आवक जास्त असल्यानं दर मात्र दबावात आहेत. हमीभावानं सोयाबीन खरेदीची गती खूप कमी आहे. खरेदी केंद्र देखील कमी आहेत. तर खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आज सोयाबीन $9.9 प्रति बुशेल होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. कापसाच्या भावात 2 दिवसांपासून पुन्हा चढउतार सुरू झाले. पुढे सुताला उठाव कमी असल्याची चर्चा बाजारात सुरू झाली आणि कापसाच्या भावात चढउतार सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. बाजारातील आवकही वाढली आहे. रोज जवळपास 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान बाजारात कापसाची आवक होते. मात्र देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव आज 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यानच होता. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मका बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यामधील ओलावा कमी झाला. त्यामुळं मक्याच्या भावात मागील 8-10 दिवसांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. मक्याचा सरासरी भाव सध्या 2100 ते 2200 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मालाचा भाव आजही कमीच दिसतोय. म्हणजेच बाजारातील किमान भाव आपल्याला 1800 रुपयापासून सुरू झालेले दिसून येत आहेत. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे मक्याचे बाजारभाव या पुढच्या काळामध्ये आणखी काही सुधारू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लसणाचे बाजारभाव तेजीतच आहेत. देशातील बाजारात लसणाची आवक कमी आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. देशातील अनेक भागात सध्या लागवड चालू आहे. हा लसूण बाजारात येण्याला उशीर होईल. दर वाढले तरी लसणाला मागणी टिकून आहे, त्यामुळे लसणाच्या भावात तेजी आहे. लसणाला घाऊक बाजारात सध्या 25,000 ते 30,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचे भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतात, तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. गव्हाचे भाव सतत वाढत होते, त्यातच नवा गहू बाजारात दाखल व्हायला किमान 3 महिन्यांचा कालावधी आहे. बाजारातील आवक कमी असल्यानं दरात आणखी वाढ होण्याचे संकेत मिळत होते. ते पण सरकारनं बफर स्टॉकमधील 25 लाख टन गहू खुल्या बाजारात विकण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या निर्णयामुळे गव्हाचे भाव काहीसे कमी झाले. गव्हाचा सरासरी भाव आज 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान होत आहे. बाजारातील आवक लक्षात घेता गव्हाच्या भावात पुढच्या काळात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतात. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आपण आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.